नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm nursery मार्फत आपण वेगवेगळ्या रोपांचं शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचत असतो. ही आपल्याला आज के टेन म्हणून जांभूळ आहे, म्हणजे एक जांभळीचं वजन साधारणतः शंभर ग्रॅम प्लस होत असतं. आणि ही आपल्या नर्सरीवरती आपण मदर प्लॅनसाठी आणलेली आहे. आपल्याला ट्रायल पाहायचं आहे की खरंच तेवढ्या साईजची होती का. जर होत असेल तर निश्चितपणे आपल्याला भविष्यकाळामध्ये यापासून चांगल्या दर्जाची आणि क्वालिटीची रोपे तयार करू शकतो. आपण इतर व्हरायटीसुद्धा रोप तयार करतो, थाई सेवन असेल, कोकण बारडोली असेल, असे सुद्धा जे काही व्हरायटी आहेत त्याची आपण या ठिकाणी रोपं बनवलेली आहेत आणि याची सुद्धा आपल्याकडे मदर प्लांट आहे. परंतु जे काही नवीन नवीन बाजारपेठेमध्ये व्हरायटी येतात त्याचीसुद्धा माहिती असणं फार गरजेचं असतं. आणि ती जर चांगल्या व्हरायटी असतील आणि त्याची जर ट्रायल आपल्या नर्सरीवर झाली किंवा आपल्या शेतामध्ये झाली तर निश्चितपणे त्याच्यापासून आपण नवीन रोप चांगल्या क्वालिटीचं आणि दर्जा रोप तयार करू शकतो. आणि त्यासाठी आपण ही व्हरायटी आणलेली आहे. याची जर पानाची साईज बघितली तर खूप मोठी अशी साईज आहे, निश्चितपणे खूप चांगली व्हरायटी आहे असा माझा अंदाज आहे. परंतु आपल्याला जोपर्यंत फळ लागत नाही तोपर्यंत आपल्याला याचा अंदाज येणार नाही. म्हणून आपल्या ह्या नर्सरीवरती आपण मदर प्लांट म्हणून लावणार आहोत आणि निश्चितपणे भविष्यकाळात आपण याचा चांगल्या पद्धतीचा फॉलोअप घेऊन ही व्हरायटी आपल्याकडे चालते काय याचं शेतकऱ्यांना सांगणार आहोत. धन्यवाद.